अं, माझं नाव करण मुळे, राहणार मसाई, तालुका अंबड, जिल्हा जालना.
ओके.
अं, डाळिंब पिकाविषयी माहिती विचारायची.
ओके, ठीक आहे. आता तुम्ही तुमचा प्रश्न विचारा. तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे का?
हो, मी दोन हजार बावीस तेवीस ला केलेलं आहे सर, बावीस सप्टेंबरचं केलेलं आहे आणि त्यानंतर मी आपली बॅच मध्ये सुद्धा आहे.
ओके, छान छान छान. ठीक आहे, आता तुम्ही तुमचा प्रश्न विचारा.
हा सर, माझा प्रश्न असा आहे बघा, आपल्या झाडाला निमॅटोड आहे बरं का, परंतु म्हणजे आता निमॅटोड चार पाच वर्षापासून आहे, परंतु सेटिंग व्हायला काहीच अडचण येत नाही, परंतु साईजच मिळत नाही सर मला.
निमॅटोड आहे, सेटिंग एकदम चांगली होते, परंतु साईजला प्रॉब्लेम येतोय.
हो.
मग आता निमॅटोडसाठी मी जे जमिनीचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला अमावस्या आणि पौर्णिमेला एक सूत्र दिलेलं आहे. जसं की अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत चंद्र मोठा होतो, तो बायो फर्टिलायझर आणि निमॅटोड कंट्रोल करण्याचं प्रोडक्ट वापरा, ज्याच्यामध्ये फोस्टीन रिच अर्धा किलो अधिक निमॅट्रोल शंभर एम एल हे सांगितलेलं आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी लान्स प्रो अडीचशे ग्राम प्रति एकर हे जर तुम्ही दिलं तर निमॅटोड तुमचा कंट्रोलमध्ये राहील. प्लस तुम्ही टाकलेले जे काही रासायनिक खतं आहेत किंवा विद्राव्य खतं तुम्ही देताय हे सगळे पाण्यामध्ये विरघळून तुमच्या झाडाला उपलब्ध होतील.
सर आता माझी एक अडचण आहे बरं का सर, बरं का. आता आमच्या भागामध्ये नाही का डाळिंबाच्या बागा फार कमी आहेत जालन्यामध्ये, त्यामुळे आपण हा आपण सांगितलेली बहुतेक औषध आमच्या अंबडलाही भेटत नाही, जालन्याला पण भेटत नाही.
बरोबर. पाचोडला भेटतात, करमाडला भेटतात, सेकट्याला भेटतात, बदनापूरला भेटतात.
हो, पाच म्हणजे मी आता वापरतोय ना आपले, तर ते पूर्ण पाचोडूनच आणतोय बरं का. आणि आपले ते प्रणाम ॲग्रोटेक ते सर आहेत ना, त्यांच्या मदतीने बरेचसे औषध भेटतात मला.
हा, मग हे जे आहे ना मी सांगितलेलं महिका बायोलॉजिकलचे प्रोडक्ट आहेत, हे पण तिथं तुम्हाला मिळायला पाहिजेत.
आता ते पावडर मध्ये आलं म्हणजे लहान ते.
हा ठीक आहे ना, लिक्विड भेटलं लिक्विड घ्या, पावडर भेटलं पावडर घ्या.
हा, त्यानंतर एक सर माझा दुसरा एक प्रश्न आहे बरं का. काय होतं, पाऊस चालू झाला की झाडामध्ये फार मोठ्या प्रमाणात फळकूज सुरू होते लगेच.
बरोबर आहे. निमॅटोड कंट्रोल जर नसेल ना तर तुम्ही टाकलेले खतं झाडामध्ये जात नाही आणि त्यामुळं तुमच्या झाडांना बऱ्यापैकी रोग जास्त येत असतो. तर तुम्ही निमॅटोड पहिला कंट्रोल करा आणि तो काही एक एखादं प्रोडक्ट टाकलं लगेच डायरेक्ट पूर्ण गेला असं कधीच होत नाहीये. जसा तो हळूहळू वाढतो तसा तो हळूहळूच कंट्रोल होणार आहे, पण त्याला कंट्रोल करताना आपलं सातत्य असणं गरजेचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे,
हो हो.
तर एवढं करा तुम्ही. आणि त्याला फवारणीच्या माध्यमातून पण जे काही एफ व्ही सायझर मी सांगितलेला आहे एकशे पंधरावा आणि एकशे पंचेचाळीसावा दिवस, तर एफ व्ही सायझरचा पण स्प्रे तुम्हाला तिथे घ्यायचा आहे.
ठीक आहे, ठीक आहे सर. काय आपलं पूर्ण शेड्यूल मी आपलं वापरतो सर, दुसरं का- काहीच वापरत नाही.
हा, मग शेड्यूल जर वापरता तुम्ही तर तुम्हाला रिझल्ट यायलाच पाहिजे ना, सगळ्या लोकांना रिझल्ट येतात ना.
रिझल्ट येतात ना, पण मला म्हणजे काय झालं सर माहिती आहे का, आता गेल्या वर्षीपासून म्हणजे गेल्या वर्षी मी बरेचसे औषधं आपल्या शेड्यूल नुसार नाही वा- वापरले, कारण की ते मला भेटतच नव्हते. पण ह्या वर्षी आता माहिती घेऊन मग पासवर्डला त्याला भेटायला आले, त्या वर्षी सुरुवातीपासूनच ते वापरतो मी पूर्णपणे.
मग आता मागच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये आणि या वर्षीच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
आता नाही, सेटिंग व्यवस्थित व्हायला लागली सर. आणि तसं काय व्हायला लागलं, आता टेम्परेचर पण भरपूर वाढलं नाही वर्षी, पाण्याची अडचण असल्यामुळे सुद्धा प्लॉट पण लेट झाला आहे.
ओके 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 ठीक आहे ना,
हा, म्हणजे पहिल्यांदा हा पहिल्यांदा प्लॉट एवढा लेट झाला की म्हणजे फेब्रुवारी म्हणजे प- दहा तारखेला पाणी सोडलेलं आहे आपण प्लॉटला.
ठीक आहे ना, ठीक आहे, एवढं करा, तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. आणि ट्रेनिंग नंतर चांगलं वाटतंय ना शेती करत असताना?
हो, बार सर.
चांगलं वाटतंय.
हो,
ठीक आहे, चलिए, thank you.
धन्यवाद सर.